कित्येक वर्षापासून बीड रेल्वेचे स्वप्न दाखवून निवडणुका पचवल्या. ते रेल्वेचे स्वप्न अखेर सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण होणार. यासाठी बीडकर सज्ज.
चला, तुम्हाला मी बीडचं होणारं नवीन रेल्वे स्टेशन दाखवतो. किती छान आहे बघा. मंत्र्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. हे आहे आपलं बीड रेल्वे स्टेशन. हे आहे बीडचे नवीन रेल्वे स्टेशन. त्याचं सतरा तारखेला उद्घाटन होणार आहे. बीड बसस्टँड ते रेल्वे स्टेशन साधारणतः पाच किलोमीटर अंतर आहे. बीड ते अहिल्यानगर हा पहिला टप्पा पूर्ण होत आहे आणि या ठिकाणी साधारणतः पाच घंट्याचा कालावधी बीड ते अहिल्यानगर लागणार आहे. नवीन नवीन व्हिडिओसाठी JainSab का व्हिडिओ या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.